रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या वतीने वराडसीम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन व्हावा याकरिता आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांनी येथे सोले स्टाईलने आंदोलन केले. याकरिता आम्ही शासन, प्रशासन यांना सर्वांना निवेदन देखील देणार आहोत. या ठिकाणी येणाऱ्या चौदा एप्रिल पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्थापन करावा अशी मागणी केलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात आलेली होती आणि समाजाच्या बांधवांनी त्यांचं प्रेम त्या ठिकाणी दाखवलेलं होतं आणि आम्ही या ग्रामस्थांनी पुतळ्या बसवण्याची परवानगी मागितलेली होती आणि त्यानुसार कलेक्टरने देखील या ठिकाणी ग्रामपंचायतला आपलं म्हणणं मागितलेलं आहे. याकरता आम्ही आता कलेक्टर कचेरीकडे सदरचे पाठपुरावा या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि लवकरच या दोन तीन अडीच महिन्यामध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा या ठिकाणी बसणार आहे.